द्वीपला घ्यायला थोडं टाईम आहे, तोपर्यंत आता वेळ आहे तर मी चपात्या करते. आज खूप पहाटेच उठले मी, कारण की द्वीपच्या पप्पांना लवकर जायचं होतं. मग ब्रेकफास्ट वगैरे बनवायला आणि द्वीपलासुद्धा रेडी करावं लागतं, मग त्यामुळे लवकरच उठले. Hello, good morning. तर ही मच्छरदाणी पाहिली ना की मला ना लहानपणीची मच्छरदाणी आठवते. म्हणजे की एक टोक तिकडे, एक टोक विंडोला, कधी कधी डोरला, कधी कधी खिळा ठोकायला लागायचं. म्हणजे कसं ना, आणि आत्ता किती छान झालं आहे ना, म्हणजे सर्वच बदलत चाललं आहे आपल्या विचारांच्या पलीकडे. थोडक्यात काय तर सर्व सोयीस्कर आहे. म्हणजे की जसं जसं काळ बदलत चालला आहे तसं तसं इतक्या आपल्याला सोयीस्कर वस्तू आल्यात की तासांचं काम अगदी आपल्या मिनिटांवर होतं. पण तरीही आपल्यांना बऱ्याच गोष्टींसाठी वेळ मिळत नाही. आपलं जीवन अगदी धावपळीचं झालं आहे. प्रत्येकाला घाई असते, म्हणजे प्रत्येकाला इतकी घाई असते, कोणाला ट्रेन पकडायची असते, कोणाला ऑफिसला जायचं असतं, कधी कधी तर कुणाला कुठे जायचंही नसतं, पण घाई इतकी असते. म्हणजे की आता आपण नॉर्मली रोडवर जातो तेव्हा तुम्ही पाहू शकता कोणी कोणाला क्रॉस करून देत नाही किंवा गाडी टर्न करून देत नाही. अगदी सिग्नललासुद्धा थांबेपर्यंत हॉर्न वाजवत राहतात. म्हणजे किती घाई. आजकालची मुलं, लहान लहान मुलं इतकी गाडी फास्ट चालवतात की ते त्यांनी कधी विचारसुद्धा नाही केला की आपल्या या घाईमुळे कुणाचं तरी नुकसान होईल. इतकी फास्ट गाडी चालवतात. म्हणजे हळूहळू संयम थोडा हरवत चालला आहे असं मला वाटतं. याची सवय हळूहळू इतकी वाढते की या जनरेशनला वाटतं की मला सक्सेससुद्धा लगेच मिळाला पाहिजे किंवा मला पैसासुद्धा लगेच मिळाला पाहिजे. इथपर्यंत कोणी कोणी पोचतं. तर सांगायचं तात्पर्य काय की थोडं संयम ठेवा. अशा पद्धतीने तुम्ही नेट वॉश करू शकता. आता जागा आहे म्हणून मी अशी ओपन करून त्याला सुकत ठेवलं आहे. चपाती अशी बॉर्डरला जर कच्ची राहते असं तुम्हाला वाटत असेल तर ह्या कलथ्याला रिप्लेस करून तुम्ही हा यूज करू शकता. हा आधी मी हाच यूज करायची. ह्याने काय होतं, चपाती इकडे अशी काठ आणि हे प्रॉपर अशी दाबली जाते. आणि हा असा आता गरम आहे हलतो सुद्धा. तर हा मी DIYमधून घेतला, पण कुठेही अवेलेबल होतो. तर असं तुम्ही यूज करून बघा, मस्त आहे. चला आता मी बाकीची चपात्या बनवून घेते. भाजी भेंडी फ्राय आहे. लय द्वीपला घेऊन येते. क्लिनिंग काहीच झाले नाही, मी थोडं दुसरं काम करत होते म्हणून आता आल्यानंतर मी करते. काय केलं पण तिथे नको जाऊ, कॉलर नीट कर.
ड्यूक उठल्यावर त्याला भूक लागते, तर आज दूध नाही मिळत, पण तो बोलला की ठीक आहे नाही मिळत तर मग मी त्याच्यासाठी आता कांदा भजी बनवते. ते हे बेसन वगैरे घेतलं आहे. संध्याकाळचा आपल्याला प्रश्न असतो की आत्ता काय बनवू, कारण संध्याकाळची भूक अशी असते ना की जर घरचं खाल्लं नाही तर मग बाहेरचं खाण्याची क्रेविंग होते आणि मग आपण बाहेरचं खातो. पण त्यापेक्षा म्हटलं की आज बाकीचं काहीच नव्हतं, फ्रूट्स नव्हते, दूध नव्हते, म्हटलं की ठीक आहे आज घरीच बनवूया कांदा भजी. तर मी इथे कांदा उभा चिरून घेतलेला आहे आणि त्याच्यामध्ये मीठ, हळद, धनजिरा पावडर, ओवा टाकलेला आहे थोडासा आणि मसाला टाकलेला आहे आपला नॉर्मल लाल तिखट मसाला, बेसन, थोडंसं तांदळाचं पीठ आणि कोथिंबीर आणि मिरची. जर आपल्याला तिखट हवी असेल तर टाकू शकतात किंवा आपण स्किपसुद्धा करू शकतात. आणि हे सर्व पाणी न टाकता मळून त्याची भजी बनवते. मार्टमधले काही प्रोडक्ट आणले तर आपण नॉर्मल सामान तर आणतो ते सर्वच आणतात, पण जे जे काही युनिक आणले ते मी शेअर करते. तर ही डिश किंवा म्हणजे सर्विंग प्लेट किंवा त्याच्यामध्ये आपण फ्रूट्स ठेवू शकता, हे ठेवू शकतात किंवा असं. आणि हे अगदी मला म्हणजे ह्याचं प्राईज आहे 149, पण हे मला ऑफमध्ये मिळाले, म्हणजे इथे प्राईज नाही मिळत,
149 आहे हा.
हां पण ते ऑफरमध्ये मिळाले ना ते बघा. आणि याची ग्लाससुद्धा
आणि आम्ही दुसरा पण घेतलाय.
खूप छान आहे. आणि मी अजून
चेंज सेम
आणि मी आता काल पुन्हा गेले की इतकी छान ऑफर आहे तर अजून घेते, पण ते संपलेले होते. मी तुम्हाला रिव्ह्यू शेअर केलेला, मला ते आवडले म्हणून मी पुन्हा आणले. 69 रुपीज. ही जी वाटी आहे मी खूप जास्त घ्यायला पाहिजे होती, पण म्हटलं एक आधी यूज करून बघू. आणि मी पुन्हा घ्यायला गेली तर ते सेल आउट ऑफ स्टॉक झालेला, पण एक मिळाली आणि ही फक्त मला 24 रुपयाला मिळाली. हिची प्राईज आहे.
नवी बोलतो 69. बघा ग्लास पाहिजे पा आणि ग्लास.
आणि घरात कुठलीही न्यू गोष्ट आणली ती स्वतःसाठी असली तरी पण ती ह्यांचीच होते. मी माझ्या
अरे हे बघ मातीचा. तर ह्याची प्राइस आहे अम्मा, याची प्राइस 21. मम्माची प्राइस 21च आहे. 21 रुपयाला आहे. चला आता मी इकडे घेऊन पाणी घ्या.
वरती हा यासाठी करतो की त्याला पाणी घ्यायचं असते. हा जो चॉपिंग बोर्ड आहे ना तो वुडनचा आहे. तो कितीही म्हणजे क्लीन करत राहिला पण तो ब्लॅक नंतर होतोच, म्हणजे यूज केल्यानंतर. आता मी स्टीलचा घेणार आहे, पण मला जो हवा आहे तो अजून तरी मिळाला नाही. मी घेतल्यानंतर तुमच्यासोबत शेअर करेल की मी कुठून घेतला ते.
2 4 8 2 4 13.
कसे लागले?
ओय, तिकडे चेस आहे तुझ्या मागे.
हां, मी मागे ठेवले. आज गार्डन बऱ्यापैकी सुकं होतं, कारण रोज पावसामुळे तिकडे इतकं पाणी साचतं की मुलांना खेळायलासुद्धा नाही होत. तर आज छान द्वीपला मी थोड्या वेळेसाठी आणलं होतं.
मला येतं पण मी मम्मीला सांगतो धोका करायला. जास्त जेवढं पण ते वरती नाही. बाय बाय, तू जा झोप, मी खेळतो.
भरपूर खेळला आणि मग खेळल्यानंतर काय तर मुलांचं चालू होतं, भूक लागले भूक लागले. मग इथे जवळच एक पाणीपुरी शेवपुरी सेंटर आहे, तिथून शेवपुरी आणली. हळूहळू खा. आता मी जेवण बनवते. इकडे वाटाण्याची भाजी ठेवले आणि भात ठेवले आणि मग मार्केटला जाऊन येते. शूट करायला गर्दी इतकी असते की जमतच नाही, जमलं तर शूट करते. चला, तो ड्रेस आहे.
ठीक आहे.
मार्केटमधून आलेली आहे आणि आता लसूण बटाटी वगैरे भरपूर जे राहिलेलं ते आणलं. तसं मी लवकरच जाते 5 वाजता वगैरे, मग इतकी गर्दी नसते आणि आरामात छान भाजी घ्यायला होते. पण जर उशीर केला 6-7 वाजले तर भरपूर गर्दी असते, चालायलासुद्धा जागा नसते. आणि मोठं मार्केट आहे पण मी खूप मध्ये नाही जात, मी जवळजवळचं घेऊन रिटर्न येते, मग वेळ पण वाचतो आणि घरी आल्यानंतर बाकीची कामंसुद्धा होतात. आता सर्व भाजी मी ठेवून देते. टोमॅटो मी बाहेरच ठेवते, फ्रीजमध्ये नाही ठेवत. बाकीची भाज्या वगैरे सर्व मोडते. पापडी मोडायची आहे आणि कॉर्नचे आहेत ते दाणे जर काढून बॉईल केलं तर ते टिफिनला द्यायलासुद्धा बरं पडतं त्याला. चला तर मग आता हे मी जेवून घेते आणि नंतर बाकीचं पापडी वगैरे मोडते. पण कांदे बटाटे जे आहेत ते लावून घेते सर्व. काय करतोय?
बुडला.
हा दीपचा ग्राउंड आहे, असं चादरचा ग्राउंड ना.
चादर म्हणजे तर पावसाला पूर्ण कव्हर करायला ग्राउंड. फुटबॉलच्या मॅच मध्ये पाऊस आलेला, जिंकली आमची टीम. पाऊस आलेला ना तर परत गेला तर आम्ही खेळलो, मग जिंकली आमची टीम. 5 गोलला जिंकली, त्यांचा एकच गोल.
पण इकडे तर भिंत आहे, पाऊस कसं काय आला?
हा आलेला,
कसं काय, ह्यात तर ग्राउंड नाही मिळत.
हा आलेला पाऊस.
चल जेवायचं.
नाही नाही नाही, मला खेळायचं खेळायचं आहे,
इतका वेळ खेळला ना गार्डनमध्ये,
मला खेळायचं अजून.
किती वाजेपर्यंत?
टेस्ट आहे, 2 टाइम बॅटिंग असणार, खेळणार. 10 वाजे, 10 जेव्हा वाजणार ना, 10 वाजून आम्ही 6 मिनिटं झाला मी जेवेल. 10:48ला मी झोपेल.
मुलांचे खेळ काही संपत नाही आणि आपली कामं संपत नाही. आणि आता जेवण वगैरे झालेलं आहे, आता फक्त हे मोडून ठेवते, म्हणजे सकाळचा वेळ थोडा वाचेल. तर चला भेटू पुन्हा अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. बाय.